संवैधानिक पदावरती जे काही आजचे राजकीय नेते मंडळी काल भाषण करत होते, ज्याप्रमाणे आपण आपल्या वडिलाला पप्पा म्हणतो त्याप्रमाणे ते त्यांच्या पप्पांना अक्का म्हणतात. की बेकायदेशीर वक्तव्याची एक कुठेतरी निंदा आपण का करावी याचं जिवंत उदाहरण तुम्हाला मीडियाला या ठिकाणी समजलं पाहिजे. का तुमचे हात कुठं घातलेत, तुमच्या दम होत नाही नाव घेऊन बोलायचा. जर एखाद्या स्वच्छ प्रतिमेच्या माणसाला, ज्याची प्रतिमा पूर्ण पाण्यासारखी स्वच्छ आहे, अशा प्रतिमेला जर तुमची नाव घेऊन बोलायची सुद्धा हिंमत या ठिकाणी होत नाही, म्हणून तुम्हाला हे बाकी विविध गोष्टी या ठिकाणी बोलाव्या लागतात. यामुळेच प्रशासनाला आणि मीडियाला माझी स्पष्ट विनंती आहे, वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरचे खोटे गुन्हे तात्काळ मागे घ्यावेत. कालच्या धनंजय मुंडे साहेबांवरती ज्या प्रकारे प्रशासनाने किंवा ज्या जरांगे पाटलांनी ज्या प्रकारे या ठिकाणी बेताल वक्तव्य केलं, त्यांच्यावरती कठोर ती कायदेशीर या ठिकाणी कारवाई व्हावी. आणि या ठिकाणी तिसरा महत्त्वाचा मुद्दा, अंजली दमानिया या ज्या महिला आहेत त्यांनी जे बेताल या ठिकाणी वक्तव्य केलं त्यांच्यावरतीही कठोर या ठिकाणी बिंदुनामावली कारवाई केलं, त्यांच्यावरही कठोर कारवाई व्हावी. अन्यथा संपूर्ण ओबीसी समाज, संपूर्ण वंजारी समाज मोठ्या ताकदीनिशी आम्ही रस्त्यावर उतरू आणि या होणाऱ्या सर्व जबाबदारीला, होणाऱ्या परिणामाला शासन आणि प्रशासन जबाबदार राहील ही आपल्याला विनंती. या ठिकाणी दोन समाजामध्ये जो जातीय तेढ या ठिकाणी समाजामध्ये निर्माण झालेला आहे. कालच्या परभणीच्या या ठिकाणी झालेल्या सभेमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडे साहेबांविषयी जे बेताल वक्तव्य केलं, ज्यावेळेस तुम्ही भारतीय संविधानामध्ये शपथ घेता की सर्व धर्म समभाव, राष्ट्रीय एकात्मता, खरं तर सगळ्यात अगोदर सुरेश धस यांचा मी या ठिकाणी राजीनाम्याची या ठिकाणी आज मागणी करतो. कारण की ज्यावेळेस तुम्ही आमदार पदाची शपथ घेता तर आमदार पदाची शपथ घेत असताना तुम्हाला शपथ घ्यावी लागते की मी सर्व धर्माला, सर्व समूहाला सोबत घेऊन चालेल आणि त्यावेळेस तुम्ही त्या पदावरती बसता. परंतु एखाद्या पदा संविधानिक पदावर असताना सुद्धा जे तुम्ही राजकीय दोषापोटी तुमची राजकीय चपाती या ठिकाणी भाजण्यासाठी आदरणीय धनंजय मुंडे साहेब असतील किंवा आदरणीय वाल्मिकांना असतील यांच्यावर कुठल्याही कायदेशीर, कुठल्याही संविधानिक किंवा कुठल्याही नियमात नसताना सुद्धा जे तुम्ही बेताल वक्तव्य केलं आहे त्यांच्यावर तात्काळ आपण गुन्हे दाखल करावेत, हीच या ठिकाणी आपल्याला आमची पोलीस स्टेशनला या ठिकाणी आमची मागणी आहे.
कोणाकोणावर गुन्हा दाखल करण्यात येणार आहे?
या ठिकाणी मनोज जरांगे दादा पाटील यांच्यावरती कठोर ती कायदेशीर या ठिकाणी कारवाई व्हावी ही सगळ्यांची या ठिकाणी इच्छा आहे. अंजली दमानिया असेल आणि मनोज जरांगे पाटील असेल,
या दोघाही गुन्हा दाखल व्हावा अशी आपली मागणी आहे.
100% यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, कारण की दोन समाजामध्ये जातीय देठ या ठिकाणी निर्माण झालं तर हे कुठेतरी रोखण्यासाठी यांच्यावरती कठोर ती कायदेशीर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे, ही आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. बाकी सर्व
परभणीच्या सभेमध्ये जे मनोजदादा जरांगेंनी घरात घुसून मारण्याची भाषा केली, बीडमध्ये रस्त्यावर फिरून देणार नाही, ते आमचे लोकप्रतिनिधी आदरणीय धनंजय मुंडे साहेबांना हे जे त्यांनी धमक्या दिल्या आहेत त्याबद्दल आम्ही त्यांचा गुन्हा दाखल करायला इथं आलेलो आहे. आणि माध्यमांना आणि प्रशासनाला आमचं एवढंच सांगणं आहे, जर त्यांच्यावर जर गुन्हा दाखल नाही झाला तर उद्या आम्ही पण रस्त्यावर उतरून जसं तसं उत्तर त्यांना देण्यात येईल.
एखाद्या.